nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बालविवाह संदर्भात शासनाच्या विविध विभागाकडून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली जात आहे. मात्र तरी देखील अजूनही बालविवाहाच्या घटना समाजामध्ये घडत असल्याचं समोर येत आहे. हेच बालविवाह रोखण्यासाठी बुलढाणा जिल्हा प्रशासन गेल्या वर्षभरापासून ॲक्शन मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात गेल्या चौदा महिन्यात ब्याऐंशी बालविवाह रोखण्यात जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि चाइल्ड हेल्पलाईनला यश आले आहे. तर बालविवाह लावलेल्या सात प्रकरणामध्ये सोळा जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यात कुठे बालविवाह होत असल्याचे निदर्शनास आल्यास सुज्ञ नागरिकांनी दहा अठ्ठ्याण्णव या टोल फ्री क्रमांकावर माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाणार आहे, अशी माहिती अमोल डिघुळे, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी बुलढाणा यांनी दिली आहे.
नमस्कार, मी जिल्हा महिला बालविकास अधिकारी अमोल डिगुळे. जिल्हा बाल संरक्षण कक्ष तसेच चाइल्ड हेल्पलाईन यांच्या माध्यमातून एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते मे दोन हजार पंचवीस या चौदा महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याकडे एकूण ब्याऐंशी प्रकरणांमध्ये बालविवाहाचे जे प्रकरण होते ते बालविवाह थांबवण्यात आलेत. तसेच ज्या प्रकरणामध्ये बालविवाह झालेले होते असे निष्पन्न झाले अशा प्रकरणात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी यांच्यामार्फत सात प्रकरणांमध्ये एफ आय आर नोंदवण्यात आले. संबंधितावर कायदेशीर कार्यवाहीबाबत पुढील कार्यवाही चालू आहे.
सर, जनतेला काय नेमकं आवाहन करा?
जनतेला आव्हान आहे की बालविवाह ही जी एक कुप्रथा आहे यातून मुलींना आरोग्य, शिक्षण तसेच त्यांच्या सामाजिक जी वाढ आहे तर त्याच्यामध्ये विपरीत परिणाम होते. समाजावर याचा दूरगामी परिणाम आपल्याला बघायला मिळतोय, दुष्परिणाम बघायला मिळतोय. तर माझं जनतेला आव्हान आहे की बालविवाह थांबवणे ही सर्वांची एकत्रित जबाबदारी आहे. सर्व समाजातील घटकांनी यासाठी सहकार्य करावे व आपल्या परिसरात कुठेही अशी घटना घडल्याचे आपल्या निदर्शनात येत असल्यास दहा अठ्ठ्याण्णव या चाइल्डलाईनच्या क्रमांकावर संपर्क साधून आपण प्रशासनाला याबद्दल माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासन त्यामध्ये कार्यवाही करेल व संबंधित ज्यांनी पण तक्रार दाखल केली असेल त्यांची माहिती गोपनीय ठेवली जाईल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.